नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था संदर्भातलं 28 ऑगस्ट 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातलं अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाअंतर्गत स्वायत्त संस्था असलेल्या आदिवासी विकास संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे मार्फत महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या युवक युवतींना विविध स्पर्धा परीक्षेच्या पूर्व प्रशिक्षण दिले जाते. या अनुषंगाने UPSC नागरी सेवा परीक्षा, MPSC राज्यसेवा, अभियांत्रिकी सेवा, न्यायिक सेवा, अराजपत्रित गट ब, गट क सेवा परीक्षा, बँक, रेल्वे, LIC व लिपिक वर्गीय पदांकरिताच्या परीक्षा, स्टाफ सिलेक्शन कमिशन, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा व पोलीस व सैन्य भरतीसाठी जे पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केला जातो. तर 2025साठीचे जे अर्ज प्रक्रिया जी होतं तर ती सुरू झाली होती आणि यासाठी ज्या अर्ज करण्यासाठी जी आहे तर TRTIची अर्ज प्रक्रिया करण्यासाठीची मुदतवाढ जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. आणि आता अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 4 सप्टेंबर 2025 असणार आहे. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. आदिवासी विभाग म्हणजे विभागातले म्हणजे आदिवासी जे उमेदवार आहेत, म्हणजे जे विद्यार्थी आहेत, तर त्यांच्यासाठी आलेले हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पूर्व प्रशिक्षण जे आहे होतकरू विद्यार्थ्यांसाठी शासनामार्फत जे आहे तर ते पूर्व प्रशिक्षण मोफत, सोबतच त्यांना स्टायपेंड दिला जातो. जर इच्छुक उमेदवार असेल तर इथं नक्की अर्ज करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. धन्यवाद.